नाशिकमध्ये माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. नाशिक शहरातील सिडको परिसरात एका आठ वर्षाच्या मुलाला दुकानदाराकडून बेदम मारहाण करण्यात आल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. या मुलाकडून दुकानातील साहित्य पडले आणि त्याच रागातून दुकानदाराने त्याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेनंतर नाशिक पोलिसांनी दुकानदारासह दोन मुलांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. नाशिक शहरातील सिडको परिसरात आठ वर्षाच्या चिमुकल्याला दुकानदाराने आणि त्याच्या दोन मुलांनी बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. आपल्या बहिणीसोबत पीडित मुलगा हा रायगड चौकातील लकी जर्नल स्टोर्स या दुकानात नोटबुक घेण्यासाठी गेला होता. मात्र दुकानाच्या काउंटरवर असलेल्या साहित्याला या मुलाचा धक्का लागला, त्यामुळे काउंटरवरील साहित्य खाली पडले. या क्षुल्लक कारणावरून दुकानदार जमदार अन्सारी आणि त्याचा मुलगा बशीर अन्सारी या दोघांनी त्या मुलाला बेदम मारहाण केली. या मारहाणीत आठ वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झालाय. धक्कादायक बाब म्हणजे या मारहाणीचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या आठ वर्षाच्या मुलाचे वडील अभिजित पाटील यांनाही दुकानदार आणि त्याच्या मुलाच्या मित्रांनी मारहाण केली. यामुळे घाबरलेल्या कुटुंबाने पोलीस ठाण्यात धाव घेत संबंधितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण घटनेनंतर संशयित आरोपी जमदार अन्सारी आणि बशीर अन्सारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलिसांनी दोन फरार असलेल्या संशयिताचा शोध सुरू केला आहे. तसेच या मुलाचा मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर संबंधित संशयिताच्या विरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेधही व्यक्त केला जातोय.
अं, काल मी माझ्या बहिणीसोबत मॅथची नोटबुक घ्यायला गेलो तर माझ्याकडनं आहे ना पॉनपॉकेट पॅनचं एकच पॅकेट पडलं. वरतून मारणं चालू केलं, टेबलाच्या खाली मारलं आणि दोरी बांधायला काढली, बुटा चपलाने मारलं मला. आणि म्हणे तुझ्या मम्मी पप्पाला बोलव, नाही तुला सोडणार नाही. मला बांधायला दोरी काढली, पंख्याला बांधत होते. चार दोन जण होते आणि नंतर माझ्या तुला मारायला दोन जण दोन मोठे मुलं आले. मला दोन जणांनी मारलं. हां, बुटानी, चपलानी, दोरीनी. माझे मम्मी पप्पा आले तेव्हा त्यांनी सोडलं.
तुझ्याकडनं काय झालं, काय पडलं नेमकं?
पाणी पॉकेट पॅनचं एक पॅकेट पडलं नुसतं. एवढंच बोललेलंच त्यांनी मारणं चालू केलं. त्यांना सॉरी बी बोललो, मी उचलतो काका, तेवढं बी बोललं, लगेच त्यांनी मला मारणं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.